शेतकऱ्यांसाठी ठळक बातमी. शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारचा अतिशय महत्त्वाचा निर्णय झाला असून आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा होत आहे. सर्व काही बातम्या पाहणार आहोत, फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडणार नाही, कर्जमाफी करणार, आम्ही जे बोलतो ते करतो, एकनाथ शिंदे यांचा शब्द. आता सरकार शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडणार नाही, तर आता सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी असून आता शेतकऱ्यांचे कर्जमाफी करणार असं वक्तव्य. महत्त्वाची बातमी, मान्सून अरबी समुद्रामध्ये दाखल, अंदमानही व्यापला, 7 जूनपर्यंत महाराष्ट्रामध्ये दाखल होण्याची शक्यता. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता राज्यामध्ये मान्सून 7 जूनपर्यंत येण्याची शक्यता आहे. 338 कोटी रुपयांची नुकसान भरपाई वाटप सुरू, शेतकऱ्यांना दिलासा. शेतकरी मित्रांनो, पीक विम्यासंदर्भातील अतिशय महत्त्वाची बातमी आहे, लक्ष देऊन ऐका. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता पीक विमा वाटप सुरू असलेल्या जिल्ह्यांची आणि तालुक्यांची यादी या ठिकाणी जाहीर झाली असून यामध्ये आता हिंगोली जिल्ह्याचा समावेश पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील पीक विम्याची सविस्तर अपडेट आपण पुढे पाहणारच आहोत, फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. सध्या तरी आता हिंगोली जिल्ह्यातील हिंगोली तालुक्यातील शेतकऱ्यांना 63 कोटी रुपये, कळमनुरी तालुक्यातील शेतकऱ्यांना 71 कोटी रुपये, सेनगाव तालुक्यातील शेतकऱ्यांना 77 कोटी रुपये, वसमत तालुक्यातील शेतकऱ्यांना 67 कोटी रुपये आणि औंढा नागनाथ तालुक्यातील शेतकऱ्यांना 58 कोटी रुपयांचे वाटप सुरू झाले. विदर्भामध्ये गारपिटीचा तडाखा, चंद्रपूर, नागपूर, वर्ध्यामध्ये पिकांचे नुकसान. तर आता अजून 5 दिवस अवकाळी पावसाची शक्यता असल्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना सतर्कतेचा इशारा वर्तवण्यामध्ये येत आहे. अवकाळी पावसामुळे शेती पिकांचे देखील आता मोठे नुकसान. पीक विमा योजनेअंतर्गत शेतकरी बागायतदारांना मोठा दिलासा. कोकणातील शेतकऱ्यांना तब्बल 14 कोटी 25 लाख रुपयांची नुकसान भरपाई वाटप. शेतकऱ्यांना देखील आता दिलासा मिळत असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. कोकणातील शेतकऱ्यांना आता दिलासा. महत्त्वाची बातमी, जिल्ह्यातील शेतकरी वर्ग सुखावला, अखेर शेतकऱ्यांच्या खात्यावरती आले नरेगाचे कोट्यवधींचे अनुदान. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. शेतकरी मित्रांनो, फार्मर ID काढला का? शेतकऱ्यांसाठी आता महत्त्वाची बातमी पाहायला मिळत आहे. कोणत्या शासकीय योजनांचा लाभ घेण्यासाठी आता फार्मर ID आवश्यक असल्यामुळे आता शेतकऱ्यांना फार्मर ID काढण्याचे आव्हान. लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाची बातमी, लाडक्या बहिणींना मिळणार आता 40,000 रुपयापर्यंत अर्थसहाय्य. राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा यांची महत्त्वाची घोषणा. महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांना कर्जमाफीची होती आज, खरीपामध्ये सावकारीचा पुन्हा आता फास. विधानसभा निवडणुकीमध्ये आश्वासनं ठरले आता फोल, शेतकऱ्यांची नाराजी. खरीप हंगामासाठी 1319 कोटी पीक कर्ज वाटपाचे बँकांना आता उद्दिष्ट पाहायला मिळत आहे. जालना जिल्ह्यातील चित्र. नुकसानीच्या मदतीवेळी सरकार झोपले का? काँग्रेस प्रदेशाध्यक्ष सपकाळ यांची आता टीका पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्याची देखील मागणी. शेतकऱ्यांना बियाणे खरेदी करताना खबरदारी घ्या, कृषी विभागाचे शेतकऱ्यांना आव्हान. आता बाजारामध्ये बोगसगिरीचे प्रमाण वाढत असल्यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांना बियाणे खरेदी करताना खबरदारी घेण्याचे कृषी विभागाचे आव्हान.
शेतकऱ्यांना 3720 कोटी रुपये विमा भरपाई मंजूर. शेतकरी मित्रांनो, आता पीक विम्यासंदर्भातील अतिशय महत्त्वाची बातमी आहे, लक्षपूर्वक ऐका. एकंदरीत जर पाहायला गेलं तर खरीप हंगाम 2024 मध्ये पीक नुकसानीपोटी शेतकऱ्यांना एकूण 3720 कोटी रुपये विमा भरपाई मंजूर झाली. त्यापैकी आतापर्यंत 3126 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झाले असून आणखीन 307 कोटी रुपये शेतकऱ्यांना लगेच मिळणार आहे. तर 287 कोटी रुपये राज्य सरकारने पीक विमा कंपन्यांना विम्याचा दुसरा हप्ता दिल्यानंतर आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आता कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विम्याचे वाटप सुरू झाले आहे, सविस्तर जिल्ह्यांची नावे देखील मी सांगणार आहे. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये होणार DPCसह खरीप हंगामाची बैठक. जिल्हा प्रशासन तयारीला, विकास कामांचा आढावा, 20% अतिरिक्त निधी मंजूर. एकंदरीत जर पाहायला गेलं तर 2025-26 वर्षाच्या वार्षिक आराखड्याच्या अनुषंगाने बीड जिल्हा नियोजन समितीने शासनाकडे 641 कोटी रुपयांची मागणी केली होती. मात्र आता यामध्ये 20% अतिरिक्त निधी मंजूर करण्यामध्ये आलेला आहे. अजित पवार यांची माहिती. अवकाळी पावसामुळे आंब्यासह भाजीपाला पिकांचे मोठे नुकसान. तर आता पिकांचे पंचनामे करून शेतकऱ्यांना तात्काळ नुकसान भरपाई देण्याची देखील मागणी करण्यामध्ये येत आहे. कारण की आता अतिवृष्टीमुळे शेती पिकांचे मोठे नुकसान झाले असल्यामुळे आता शेतकऱ्यांना देखील नुकसान भरपाईची गरज आहे. यामुळे आता शेतकऱ्यांना तात्काळ नुकसान भरपाई देण्याची मागणी. राज्यामध्ये 18 लाख रेशन कार्ड रद्द. राज्यातील आता 18 लाख रेशन कार्ड धारकांना मोठा फटका बसला असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. eKYC अभावी आता राज्यामध्ये 18 लाख रेशन कार्ड रद्द. कांद्याच्या घसरलेल्या दरामुळे शेतकरी हवालदिल, किमान 2 आठवडे दर कायम राहण्याची शक्यता. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता राज्यामध्ये कांद्याच्या दरातील घसरणीमुळे कांदा उत्पादक शेतकरी आर्थिक संकटामध्ये सापडले असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. कांद्याच्या घसरलेल्या दरांमुळे आता शेतकरी हवालदिल झाले असून आता किमान 2 आठवडे दर कायम राहण्याची देखील शक्यता. हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विम्यापोटी 166 कोटी रुपयांची रक्कम वाटप सुरू. शेतकरी मित्रांनो, आता प्रत्येक जिल्ह्यानुसार आपण पीक विम्याची बातमी पाहणार आहोत. यामध्ये आता हिंगोली जिल्ह्याचा समावेश पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील पीक विम्याची सविस्तर अपडेट आपण पुढे पाहूयात. सध्या तरी आता हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती तब्बल 166 कोटी रुपयांचा निधी आता जमा होत असल्यामुळे तब्बल 6 महिन्यांच्या प्रतीक्षेनंतर आता हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. कारण की शेतकऱ्यांना देखील आता पीक विम्याची गरज होती. अतिवृष्टीमुळे शेती पिकांचे मोठे नुकसान झाले होते. यामुळे आता शेतकऱ्यांना पीक विमा कधी मिळणार असा देखील प्रश्न शेतकऱ्यांमधून उपस्थित केला जात होता. मात्र आता तब्बल 6 महिन्यांच्या प्रतीक्षेनंतर शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा होत आहे. त्याचबरोबर आता पीक विम्यासाठी पात्र असलेल्या पुढील जिल्ह्यांची देखील नावे सांगणार आहे. व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला.
शेतकऱ्यांनी DAP खतावर अवलंबून न राहता पर्यायी खतांचा वापर करावा, कृषी विभागाकडून शेतकऱ्यांना आव्हान. येत्या खरीप हंगामामध्ये शेतकऱ्यांनी केवळ DAP खतावर अवलंबून न राहता बाजारामध्ये उपलब्ध असलेल्या पर्यायी खतांचा वापर करावा, असे आवाहन आता शेतकऱ्यांना कृषी विभागामार्फत करण्यामध्ये येत आहे. SDBT कापूस बियाणे विक्री करणाऱ्यांवर करडी नजर, जळगावमध्ये कारवाई, 30 लाखांचे बियाणे जप्त. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता SDBT कापूस बियाणे विक्री करणाऱ्यांवर आता कृषी विभागाची करडी नजर, कारवाई देखील करण्यात येत आहे. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, कांदा काढणीसह सुरक्षित ठिकाणी ठेवा, पंजाबराव डगे यांचे शेतकऱ्यांना आव्हान. तर आता आगामी काही दिवसांमध्ये अवकाळी पावसाची शक्यता असल्यामुळे आता शेतकऱ्यांना सतर्कतेचा इशारा. पीक विम्यासंदर्भातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी. शेतकरी मित्रांनो, eKYC करा, राज्य सरकारचे आव्हान. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी पाहायला मिळत आहे. eKYC अभावी आता 25,249 शेतकरी पीक विम्यापासून वंचित असल्याचे चित्र असल्यामुळे आता यवतमाळ जिल्ह्यातील 25,000 शेतकऱ्यांना तात्काळ eKYC करण्याचे आवाहन केले जात आहे. कारण की आता KYC केले तर शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा होत आहे. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी प्रहार संघटना आक्रमक, कृषिमंत्री कोकाटे यांच्या निवासस्थानाबरोबर रक्तदान आंदोलन. सध्या जर पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी प्रहार संघटना आक्रमक झाली असून आता शेतकऱ्यांची कर्जमाफी करा अन्यथा आंदोलनाचा देखील इशारा आता देण्यामध्ये आलेला आहे. कारण की आता शेतकऱ्यांना देखील कर्जमाफीची गरज असून आता शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची मागणी. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, पीक विम्याची जिल्हानिहाय अपडेट. लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 227 कोटी रुपयांची भरपाई वाटप सुरू. शेतकरी मित्रांनो, आता लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर आता अजून बऱ्याच जिल्ह्यांची यादी जाहीर झाली आहे, ते देखील आपण पाहणार आहोत. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. सध्या तरी आता लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी पाहायला मिळत आहे. आता राज्य सरकारने देखील अतिशय महत्त्वाचा निर्णय घेतला असून आता लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांकरिता तब्बल 227 कोटी रुपयांचा पीक विमा मंजूर करण्यामध्ये आलेला होता. त्यानुसार आता लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 227 कोटी रुपयांचे वाटप सुरू झाले असल्यामुळे आता लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. कारण की शेतकऱ्यांना देखील आता पीक विम्याची प्रतीक्षा होती. कांदा दरासंदर्भातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी. कांद्याला मिळाला जास्तीत जास्त 1600 रुपयांचा दर. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता बाजार समिती पुणे या ठिकाणी कांद्याला 1600 रुपयांचा जास्तीत जास्त दर मिळाला आहे. या ठिकाणी कांद्याची आवक 11,745 क्विंटलची झाली होती. तर या ठिकाणी कांद्याला कमीत कमी दर 500 रुपये, जास्तीत जास्त दर 1600 रुपये आणि सरासरी दर 1050 रुपयांचा मिळाला. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, राज्यामध्ये अजून 5 दिवस अवकाळी पावसाची शक्यता पाहायला मिळत आहे. तसेच आता बहुतांश जिल्ह्यांमध्ये येलो अलर्ट देखील जारी करण्यामध्ये आलेला आहे. राज्यामध्ये आता अजून 5 दिवस अवकाळी पावसाची शक्यता असल्यामुळे आता शेतकऱ्यांना देखील सतर्कतेचा इशारा.
शासनाकडून मदत जाहीर. जालना जिल्ह्यातील अंबड तालुक्यातील शेतकऱ्यांना दिलासा. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना मदत देण्याची मागणी करण्यामध्ये आलेली होती. यानुसार आता महसूल विभागाने 62,748 शेतकऱ्यांची माहिती पोर्टलवरती अपलोड केली होती. यामध्ये 97 कोटी 31 लाख रुपयांची मागणी करण्यामध्ये आली होती. त्यानुसार आता जालना जिल्ह्यातील अंबड तालुक्यातील शेतकऱ्यांना तब्बल 97 कोटी रुपयांचा निधी राज्य सरकारने मंजूर केला होता. त्यानुसार आता जालना जिल्ह्यातील अंबड तालुक्यातील 62,000 शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती तब्बल 97 कोटी रुपयांची रक्कम आता जमा होत असल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये देखील आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे, कारण की शेतकऱ्यांना देखील पीक विम्याची गरज होती. त्यानुसार आता अंबड तालुक्यातील शेतकऱ्यांना आता पीक विम्याचे वाटप सुरू. कांदा चाळ उभारणीसाठी सरकार देते 87,500 रुपयांचं अनुदान. अर्ज करण्याचे देखील शेतकऱ्यांना आव्हान पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता कांदा चाळ उभारण्यासाठी तब्बल 87,500 रुपयांचे अनुदान. कापसाच्या प्रत्येक पाकिटाची 901 रुपये किंमत निश्चित. खरीप हंगामाला आता महिनाभरातच सुरुवात होत आहे. राज्यातील अनेक भागांमध्ये कापसाची आता लागवड केली जात आहे. तसंच अलीकडे कापसाचे क्षेत्र देखील वाढले असून आता कापसाच्या प्रत्येक पाकिटाची 901 रुपये किंमत निश्चित. सोयाबीन दरासंदर्भातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. बाजार समिती नागपूर या ठिकाणी सोयाबीनला जास्तीत जास्त 4300 रुपयांचा दर मिळाला आहे. या ठिकाणी आता सोयाबीनची 393 क्विंटलची आवक झाली होती, तर सोयाबीनला कमीत कमी दर 3800 रुपये, जास्तीत जास्त दर 4300 रुपये आणि सरासरी दर प्रति क्विंटल 4175 रुपयांचा मिळाला असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. नागपूर बाजार समिती. पीक कर्जापासून एकही शेतकरी वंचित राहू नये. रब्बी व खरीप हंगामासाठी आता पीक कर्ज वाटपाचे उद्दिष्ट देण्यामध्ये आलेले आहे. सर्व बँकांनी आता सकारात्मक दृष्टिकोन ठेवून पूर्ण करावे असे देखील आता आवाहन करण्यामध्ये येत आहे. पीक कर्जापासून आता एकही शेतकरी वंचित राहू नये असे देखील आता आवाहन करण्यामध्ये येत आहे. हरभरा दरासंदर्भातील महत्त्वाची बातमी. बाजार समिती नागपूर या ठिकाणी हरभऱ्याची 907 क्विंटलची आवक झाली होती, तर या ठिकाणी हरभऱ्याला कमीत कमी दर 5000 रुपये, जास्तीत जास्त दर 5626 रुपये आणि सरासरी दर 5470 रुपयांचा मिळाला. राज्य सरकार कांदा पिकासाठी स्वतंत्र विक्रीकरण केंद्र स्थापन करणार. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्य सरकार कांदा पिकासाठी विक्रीकरण केंद्र स्थापन करणार आहे. त्यासाठी आता राज्य सरकारने धोरण देखील निश्चित केले असून आता लवकरच राज्य सरकार कांदा पिकासाठी स्वतंत्र विक्रीकरण केंद्र स्थापन करणार. शेतकरी मित्रांनो, बातम्या कशा वाटल्या, तुमची प्रतिक्रिया काय आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच महत्त्वपूर्ण ठळक बातम्या दररोज जाणून घेण्याकरिता आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला देखील क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून कोणतीही अतिशय महत्त्वाचे अपडेट आले की सर्वात अगोदर तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळेल. त्याचबरोबर तुमचा जिल्हा आणि तालुका कोणता आहे तो देखील कमेंट करून नक्की कळवा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.